छत्रपती संभाजीनगरच्या Ramesh Patil यांना आता चांगले चांगले मंत्री किंवा चांगले चांगले राजकारणी हे सुद्धा घाबरायला लागल्यात. रवींद्र धंगेकरांचा एक प्रसंग आहे, बघा हा व्हिडिओ.
Ramesh Patil हे महाराष्ट्रातले अ, नेते आहेत आणि ते बोलतात, पण मा- मी मला वाटत होतं कधीतरी त्या अ, Ramesh Patil साहेबांचा मला फोन येईल आणि तो आलाच. आल्यानंतर मी पहिली त्यांची माफी मागितली की तुम्ही सगळ्यांना शिव्या देता, मला प्लीज शिव्या देऊ नका, मी तुमची माफी मागतो, मागं जर काय चुकलं असेल तर. ते तिकडनं म्हणले I love you, म्हणलं चला thank you, वाचलो मी.
हॅलो.
हॅलो, धंगेकर साहेब बोलता का सर?
हं. हो.
साहेब, मी छत्रपती संभाजीनगरमधून Ramesh Patil बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता.
तुम्हाला विनंती आहे, काय बोलू बिलू नका मला.
अरे नाही नाही भाऊ, ऐका ना भाऊ, ऐका ना भाऊ, प्लीज.
मी लय छोटा आहे, काय बोलू नका मला. तुम्ही तुम्ही काहीतरी मला शिव्या बिव्या देता नंतर प्लीज.
भाऊ भाऊ नाही नाही बोलणार भाऊ, ऐका ना भाऊ, शब्द आहे माझा.
मी लय वर्ष वाट बघतोय तुमच्या फोनची, आलाय मला आज.
भाऊ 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 ऐका ना भाऊ, तुम्ही जे तुम्ही नाही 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 बिलकुल तुम्ही जे काम करताय ना, नाही नाही ऐका ना भाऊ, तुम्ही जे काम करताय ना, ऐका ना.
हा. मला काय बोलू नका, एवढी विनंती. मी गरीब कार्यकर्ता आहे, मला तुम्ही काहीतरी शिव्या बिव्या देता तिथले. नाही, तुम्ही बोलता बोलता माझी काहीतरी घसरण करतात.
नाही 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 तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ, ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे, एवढं मला कळतं.
हं. नाही ना, मला काय फक्त माझी विनंती, मला गरीबाला काय बोलू नका, लय झोपड्यातला माणूस आहे मी.
का बरं माहिती भाऊ, काय ऐका ना प्लीज, काय नाही बोलणार भाऊ, प्लीज. बरं ऐका ना, अरे यार भाऊ, भाऊ विषय असा आहे बरं का, की विषय असा आहे की बघा ठीक आहे, बघा आज आज तुमची जात मला माहित नाही, माझी जात माहित नाही.
तुम्ही मला काहीतरी करता उद्योग माझा. हं. हा.
चंद्रकांत पाटील स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही, तो व्यक्ती काय पुण्याला वाचवल मला सांगा बरं.
हं. हं. हं.
हॅलो,
नाही, तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ, शंभर टक्के रिप्लाय देत नाही.
अरे यार भाऊ ऐका ना,
मी म्हणत होता या बाबाचा मला का अजून फोन येत नाही, का येत नाही, पण आलाच.
अरे बाबा बाबा बरं भाऊ ऐका ना, तुम्ही जे करताय काम त्याच्याबद्दल अभिनंदन बरं का तुमचं. आणि ऐका ना, माझे मोहोळ पण दुश्मन नाही, कोणीच नाही, पण हे काम त्या यांनी चंद्रकांत दादांनी करायला पाहिजे, एवढं मला माहिती आहे.
Thank you sir. बरोबर. बरं बरं बरं.
जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकते तो महाराष्ट्रासाठी काय करायला हो?
हो हो, thank you.
Jarange Patil बघा, जातीसाठी लढतात, समाजासाठी लढतात.
नाही
आणि तुम्ही पुणेकर म्हणून अं, आणि जाऊ दे आता काय बोलू, एक सांगू तुम्हाला, तुमच्यामध्ये माझा फार जीव आहे बरं का, I love you भाऊ म्हणून मोठे.
सांगा बाबा काय. अरे thank you, thank you sir.
<laughs> ते ना?
हा तुमचा नंबर आहे का? फीड करू का भाऊ मी?
अरे कारण भाऊ फीड करा ना त्यात काही.
पण मला काय बोलू देऊ नका फोनवर प्लीज.
अरे भाऊ बघा, चुकीचं केलं तर बोलू, चुकीचं करत नाही तर कशाला बोलू मी.
नाही, गरीब माणूस आहे मी. मी पहिलं लय दिवसापासून ठरलं, या बाबाचा फोन आला तर आपलं त्याची माफी मागून मोकळं व्हायचं.
<laughs> अरे नाही भाऊ, नाही नाही तुमची नाही नाही घाबरायचा विषयच नाही दादा.
किती घाबरतो तुम्हाला मी.
बघा तुमचं जे कर्तव्य चांगलं आहे बरं का, मला माहित नाही घोटाळा झाला असं नाही, पण काम कोणाचं आहे ज्या प्रकारे बघा, अ, जे, अ, यांचं काम आहे ना, चंद्रकांत पाटला एक तिथून इथून आले, इथून आले इथं सपोर्ट, कोणत्याही पालकमंत्र्याच्या शिवाय हे काम होऊ शकत नाही कोणत्या गोष्टीला.
हम्म. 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 मी तुमच्या सारखी फिल्म बघत असतो, हा बाबा माझ्या अंगावर कधी येईल म्हणून मी घाबरतोय.
अरे नाही नाही अरे नाही अरे नाही नाही भाऊ,
आलाच तो फोन, पण मला समजून घ्या आणि आपलं हे ते पीप टाकू नका, एवढं करा.
नाही नाही भाऊ, क्लिप तो क्लिप तर टाकणारच आहे तितकी शंभर टक्के.
टाकणार आहे का?
हा तेच म्हणतो, मला फक्त प्रतिक्रिया द्या की चंद्रकांत पाटलाचं काम आहे का नाही करायचं.
नाही, तुम्ही आपण एक, मी बाबा तुम्ही छोटा माणूस आहे,
तुम्ही तुम्ही कोणाला सोडत नाही.
भाऊ काय बोललो मी तुम्हाला, मी माझ्याकडे काहीच नाही, मी पण छोटा आहे, पण माझं एक म्हणणे हे काम चंद्रकांत पाटील. बरं विषय असा आहे भाऊ, आहे का नाही, जेवेरी म्हणून आहे बरं का संभाजीनगरचे, त्यांचं असं म्हणणं आहे की अगर मोहोळ साहेबांना जागा लागत असेल तर संभाजीनगरमध्ये देऊ, फक्त तेवढं मंदिर सोडून घ्या असं म्हणणं आहे त्यांचं.
हम्म. बर बर. हम्म.
ते देते बरं, जैन जैन लोक श्रीमंत आहे आमचे संभाजीनगरचे, ते मोहोळ साहेबांना ते जागा देते बा, चाळीस पन्नास एकर काय लागत असेल तर ते त्यांना म्हणे याच्यावर लोन काढून घ्या, फक्त ते पुण्याचं तेवढं मंदिर वगैरे ती जागेत सोडून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
हा ठीक आहे, <laughs> शंभर टक्के शंभर टक्के.
हम्म. बर. भेटू भाऊ एकदा चहाला कधीतरी. हा हा.
ओके दादा, ओके बस, thank you.
आणि तुमचं काम एकदम प्रचंड आहे. मला तुमचा फोन यायची अपेक्षा होती, परमेश्वराने तुमचा फोन आला.
<laughs> ठीक आहे दादा.
फक्त मला कुठं घेऊ नका, मी तुमचा अर्धांगी सर्व सांगतो.
अरे म्हणलं ना, मोठा मोठा भाऊ म्हणून I love म्हणून तुम्हाला, मेरे जान है तुम.
हा हा.
<laughs> ओके बस, ओके.
चला, ठेवू का? हो हो.
तर मंडळी, हे होते Ramesh Patil आणि रवींद्र धंगेकर. तर रवींद्र धंगेकर आणि Ramesh Patil यांच्यात जो संवाद झालेला आहे तो संवाद यावेळेस खेळीमेळीच्या वातावरणात झालेला आहे. याआधी आपण Ramesh Patil यांचे काही ऑडिओ कॉल्स, व्हिडिओ कॉल्स हे पाहिले असतील आणि त्यामध्ये ते समोरच्या व्यक्तीला प्रचंड उद्विग्नपणे बोलताना आपल्याला आढळून आलेलं आहे. प्रसंगी शिव्यांची लाखोली देखील त्यांनी कित्येक वेळा वाहिलेली आहे. पण यावेळेस रवींद्र धंगेकरांना त्यांनी ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस सुरुवातीलाच धंगेकरांनी मी तुमचे मी तुमची माफी मागतो, तुमच्यासमोर हात जोडतो, मला शिव्या वगैरे देऊ नका असं म्हणतच फोनवरती सुरुवात केली आहे. आता विषय होता रवींद्र धंगेकरांना Ramesh Patil हे काही गोष्टी विचारत होत्या, ज्या की पुण्याचे जे नेते आहेत आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत चंद्रकांत दादा पाटील यांच्या संदर्भाने त्यांना काही गोष्टी त्यांनी विचारल्या. यामध्ये चंद्रकांत दादा पाटील यांनी कसं काम केलं पाहिजे, खरं तर हे काम चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं पाहिजे, पण आपण करत आहात आणि तुम्ही माझे मोठे भाऊ आहात, मी तुम्हाला आदर्श मानतो, असं यावेळेस Ramesh Patil हे म्हणताना आपल्याला ऐकायला मिळतात. तर मंडळी, Ramesh Patil यांनी रवींद्र धंगेकरांना फोन लावल्यानंतर यांच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची शिवीगाळ किंवा कुठल्याही पद्धतीची अर्वाच्य भाषेतील गोष्टी झाल्या नाही आणि याचीच दखल टी व्ही नाईन यांनी घेतली. टी व्ही नाईन यांचे पत्रकार थेट धंगेकरांशी जाऊन भेटले. तुम्हाला रमेश पाटलांचा फोन आला होता का असं त्यांना विचारण्यात आलं. त्यावरती रवींद्र धंगेकर यांनी प्रतिक्रिया दिली.
आजपर्यंत मला ह्या बाबाचा फोन कसा आला नाही अशी प्रतिक्रिया यावेळेस धंगेकरांनी दिल्याचं आपण पाहिलं. मला वाटलंच होतं की मला एखाद दिवस ह्या माणसाचा फोन येईलच असं म्हणत त्यांनी टी व्ही नाईन यांच्या पत्रकारांशी ही चर्चा केली आणि त्यानंतर आता रवींद्र धंगेकरांना जो फोन Ramesh Patil यांनी केलेला होता त्यामध्ये जैन मंदिराच्या संदर्भाने काही उल्लेख आपल्याला आढळून येतात. तर आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही प्रकरणं सुरू आहेत त्यामध्ये तुम्ही लक्ष घाला असं देखील Ramesh Patil हे रवींद्र धंगेकरांना म्हणताना आपल्याला या ठिकाणी आढळून आलं. शिवाय भाऊ, मी तुमचा लहाना भाऊ आहे आणि मला तुमचं काम प्रचंड आवडतं असं देखील या फोन कॉलमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये रवींद्र धंगेकरांशी केलेला संवाद हा आपल्याला ऐकायला मिळतो. तर मंडळी, हा ऑडिओ कॉल आणि यानंतर टी व्ही नाईन यांच्याशी दिलेली मुलाखत या संदर्भाने तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.